Hey guys, welcome back to our channel. तर आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगरला. कशासाठी म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरला यावर्षी गणपतीच्या फेस्टिवल मध्ये इतके छान छान गणपती बसले बसलेले आणि इतकं छान आगमन झालेले सगळ्या गणपतीचं. माझा पर्सनली फेवरेट गणपती म्हणजेच पावनचा गणपती. तर आज आम्ही आलोय त्याच्या आगमनासाठी आणि समोरच माझ्या पावनचा गणपती आहे. आणि आम्ही लिटरली पाच वाजता आलोय. पाच म्हणजे साडेचार ला आलो होतो, पाचचा टाइम दिला होता, पण इथं समोर बघा अजून काही चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आता इथं थांबलेलो आहे. जर ते चालू झाल्याच्या नंतर मग आम्ही त्याचा शूट करणार आहे, प्रॉपर शूट करणार आज. सो आज पावनचं आगमन कसं होतं हे तुम्हाला आम्ही या Vlog मध्ये दाखवणार आहे. सो चला पावनचा गणपती दाखवतो तुम्हाला आगमन कसं होतं त्याचं. इथं आता तयारी चालू आहे पावनची, सगळं रेडी करताय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! बोला गणपती बाप्पा!
डेंजर गर्दी इथं आणि इतके बाहेर लोक आले. डेंजर गर्दी, डेंजर.
चालू आहे आणि इतकं खतरनाक गर्दी आहे की मी सांगू शकत इतकी गर्दी इथं. डेंजर गर्दी, डेंजर.
चला, मी आरती सुरू करतो. दोन मिनिटं थांबू. बर, सर्व गणेश भक्तांचे पावन गणेश मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आपलं हे प्रेम आम्ही कधीच विसरू शकणार नाही. गणपती बाप्पाची आरती सुरू होतीये. मी गणपती बाप्पाची आरती सुरू करतोय.
देव जय देव पावन गणराजा, वंदन करुणी ठेवू चरणावर माथा.
You have to come to the main route. Wherever you are, Kerala Band.
चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी छोट्या गोविंदासाठी. क्या बात है, क्या बात है. छोट्या गोविंदाने पावनच्या बाप्पाची नजर काढली. संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
अधिकार, असल अधिकार है अपना. हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा शंभू.
आता आम्ही गर्दीतून बाहेर आलोय. थोड्या वेळाने आता मिरवणूक चालू होती. आम्ही गाडीपाशी आलेलो पॉवर बँक घेण्यासाठी. इतकी डेंजर गर्दी होती बाप, मी शूटच्या नादामध्ये पुरा चपलो होतो, पुराच्या पुरा. जे केरळचे वाजवायला आले होते यांना काय खतरनाक वाजवले भाई, म्हणजे मी म्हणजे मी शॉक झालो तेवढं खतरनाक वाजवले यांनी. काय सूर येत होते, काय ताल होते त्यांच्या खतरनाक. तिथं पावनच्या गणपतीला हार घालायला चालू आहे. आता आम्ही फोनला चार्जिंग करून आलेलो आहे. आता आम्ही नाही का अं, मिरवणुकीमध्ये चाललेलो आहे. म्हणजे फोनला चार्जिंगच नव्हती, थोडं खाल्लं पिल्लं आणि तिथंच फोन चार्जिंगला लावला. आता इथं पावनची मिरवणूक चालू आहे आणि मूर्ती आणली आहे पावनची. इतकी डेंजर गर्दी इथं मी सांगू पण शकत नाही, खतरनाक गर्दी. आता आम्ही मिरवणूक मध्ये चाललेलो आहे आणि इथं पुऱ्या पुऱ्या रोडावरती ना लाईट लावले, पुऱ्या रोडावरती. आजपर्यंत मिरवणूक मध्ये कोणीच अं, हे लावले नव्हते लाईट, त्यांना पुऱ्या रोडावरती लाईट लावले ते. आता आम्ही मिरवणुकीमध्ये आलेलो आहे आणि ही फ्रेम चेक करा भाई, काय फ्रेम दिसते तिथं पावनचे, तिथं समोर पावनची मूर्ती आहे आणि इतकं- इथपर्यंत गर्दी. इथं पावनची मिरवणूक किती डेंजर चालू आहे पहा, किती गर्दी, म्हणजे एवढी गर्दी लिटरली कोणत्या चालत नसती एवढी गर्दी इथं. ही पावनची मूर्ती आहे आणि इकडे बघा, इकडं पूर्ण डीजे, म्हणजे पुरा हा जो गुलमंडीचा रोड आहे, हा पैठण गेटचा रोड आहे, पुराचा पुरा रोड भरलेला आहे. म्हणजे सांगू शकत किती गर्दी इथं.
तर फायनली पावनची मिरवणूक संपली, पावनचं आगमन संपलं. हा जो सोहळा होता गणपतीचा आगमनाचा, पावनच्या मंडळाचा, तो अविस्मरणीय होता. म्हणजे लिटरली असं आगमन मी आजपर्यंत संभाजीनगरमध्ये कधीच बघितलेलं नाही. मी शब्दात नाही सांगू शकत की मला किती आनंद झालाय आणि नाही सांगू शकत लिटरली. म्हणजे इतकी पब्लिक होती, अं, जेवढं पैठण गेट होतं, जेवढं गुलमंडी होती, पूर्ण पूर्ण भरलं होतं. आणि त्यांना जे केरळचे, कोल्हापूरचे, समजा ठीक आहे मला पूर्ण नाही माहीत, पण केरळचे जे तबलेवाले, ढोलकीवाले वगैरे जे आले होते का लाईट्स वगैरे, त्यांना प्रॉपर वाजवलं भाई, प्रॉपर. मी हँग झालो अजून त्यांचे बीट्स आणि ते प्रॉपर त्यांना लाईव्ह वाजवलेलं आहे. आणि इथं समोर पण त्यांनी वाजवलं, इतकं क्लास वाजवलं ते. आणि अशी मिरवणूक मी आजपर्यंत संभाजीनगरमध्ये कधीच बघितलेली नाहीये. आणि माझा हा पावनचं मंडळ, हा पावनचा गणपती, म्हणजे मी क- काय सांगू, म्हणजे माझं एकदम फेवरेट मंडळ आहे. आणि जी मूर्ती आहे ती तिच्याकडे बघितल्यावरती डोळ्यातून अश्रू होऊ शकता की एवढी भारी मूर्ती ती आणि सगळ्यात मोठी मूर्ती आहे. आणि त्यांचं जे डेकोरेशन असतं दरवर्षीचं ते पण खूप भारी आहे. मित्रांनो, जर तुम्ही संभाजीनगर असा असताल तर नक्की पावनच्या आगमनाला या पुढच्या वर्षी, या वर्षी जे जे आले त्यांनी व्हिडिओ बघितला असेल, I don't know बघितला असेल का नाही, आणि खरंच भेटूया असेच नवीन नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत कमेंट मध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. Thanks for watching. Bye bye.